नमस्कार. नवरात्रीच्या निमित्ताने आमच्या शाळेमध्ये उत्सव नवरात्रीचा जागर स्त्रीशक्तीचा या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेतील इयत्ता चौथीची विद्यार्थिनी इशिका मेळे हिने मी सावित्रीबाई फुले बोलते हे अतिशय सुंदर असे स्वगत सादर केले. तर पाहूयात तिचे हे स्वगत.
मी इशिका मेळे, इयत्ता चौथी शिकते. होय, मी सावित्री, तुमची सावित्रीमाई. तीन जानेवारी अठराशे एकतीसचा तो दिवस. सातारा जिल्ह्याच्या नायगावात माझा जन्म झाला. आई लक्ष्मीबाई आणि वडील खंडोजी नेवसे यांची मी सर्वात मोठी मुलगी. त्या काळात लहान वयात लग्न व्हायचे. वयाच्या नवव्या वर्षीच माझा ज्योतिरावांशी विवाह झाला आणि मी झाले सावित्री ज्योतिराव फुले. एके दिवशी ज्योतिराव मला म्हणाले, सावित्री, शिक्षण हेच माणसाच्या सर्व प्रश्नावरचा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाला शिक्षण मिळालेच पाहिजे. ज्योतिबांच्या विचारांना मी साथ दिली. पुण्यात आम्ही मुलींसाठी अस्पृश्यांसाठी शाळा सुरू केल्या. पण हे काम सोपे नव्हते. त्या काळच्या कर्मठ लोकांनी आम्हाला किती त्रास दिला हे तुम्ही आजवर ऐकलेच असेल. मी तर चिखल दगडांचा मारा सोसला, पण मुलींना शिकवायचे काम थांबवले नाही. आम्हाला जो त्रास झाला त्याचं आज काहीच वाईट वाटत नाही, कारण सर्वांना शिक्षण मिळावे हे माझं आणि ज्योतिबांचं स्वप्न आज संविधानामुळे पूर्ण झालं आहे. आज भारतीय संविधानाने प्रत्येक मुलामुलीला शिक्षणाचा मूलभूत अधिकार दिलाय हे पाहून खूप आनंद वाटतो. मुलांनो, त्या काळी समाजात खूप वाईट प्रथा होत्या. स्त्रियांना कमी लेखलं जायचं, समाजात भेदभाव पाळला जायचा. असंच एक दिवस मी आणि ज्योतिराव रस्त्याने जात होतो. पाहिलं तर काय, काही लोक पाणी वाढ गं माय, पाणी वाढ गं माय अशी आरोळी देत दारोदार फिरत आहेत. पण तरीही त्यांना कुणी पाणी देत नव्हतं आणि जे द्यायचे तेही दुरून पाणी ओतायचे. मी ज्योतिबांना विचारले, ही माणसे कोण आहेत? त्यांना पाण्याची भीक का मागावी लागते? ज्योतिबांनी मला आपल्या समाजातला जातीभेद समजून सांगितला. तेव्हा माझ्या डोळ्यातून पाणीच आलं. ज्योतिबांनी मला माझे डोळे पुसले आणि म्हणाले, सावित्री, आपण यांना पाणी देऊ. आणि आम्ही आमच्या घरातला पाण्याचा हौद सर्वांसाठी खुला केला. सर्व माणसं समान आहेत. कुणीही श्रेष्ठ नाही आणि कुणीही कनिष्ठ नाही. हीच आमची शिकवण. सर्व माणसांना समानतेने आणि सन्मानाने जगता आले पाहिजे, यासाठी आम्ही कार्य केले. या आमच्या समतेची विचाराची प्रतिबिंब आम्हाला भारतीय संविधानातच दिसते.
स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, काळा गोरा असा कोणताच भेद करता ना करत नाही. तेव्हा मुलांनो, तुम्हाला शिक्षणाचा मूलभूत अधिकार देणारं आणि कोणताही भेदाभेद न करता सर्वांना समानतेने राहण्याची शिकवण देणारं भारतीय संविधान तुम्ही समजून घ्या आणि त्याप्रमाणे सर्वांशी वागा, तरच मला आणि ज्योतिरावांना खरा आनंद होईल. कारण तुम्हाला शिक्षण मिळावे म्हणून आम्ही खूप कष्ट सोसलेत. मुलांनो, खूप शिका, मोठे व्हा, कारण ज्योतिबांनी सांगितले आहे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, एवढे एवढे अनर्थ एका अविद्येने केले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. धन्यवाद.